काय वाटतंय, निवडून यायला पाहिजेत का बारणे, येतील का?
मिशन 2024 मावळ लोकसभेची उमेदवारी शिंदे गटाकडनं आदरणीय मावळ लोकसभेचे तीन वेळा संसदपटू म्हणून जे खासदार झाले आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांचा कामाचा कार्य एवढं चांगलं आहे की आमच्या वडेश्वर माहूर ग्रुप ग्रामपंचायतीला 8 कोटी रुपयाचा निधी दिला. आणि माझी एकच इच्छा आहे, बारणे साहेब हे विजय झाले पाहिजे. ह्या देशाचे पंतप्रधान 2024ला आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना परत पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. माझं स्वप्न आहे, एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून सांगतो मी, 2024ला मोदींना परत पंतप्रधान करायचे. त्यांच्या मागं असा हात वरून करून बसणारा माणूस मग आदरणीय बारणे साहेब पाहिजे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे. बारणे साहेबांची एवढी कामं आहेत, त्यातमध्ये आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि या राज्याचे भावी मंत्री आदरणीय सुनील नाना शेळके असतील, परत माजी मंत्री नामदार संजय ताता बाबा भेगडे पाटील असतील, तर यांचा हात बळकट करायसाठी बारणे साहेबांना यावेळेस पुन्हा संधी द्यायची.